पोटनिवडणुकीत आमदार भारत नानांच्या पत्नी असत्या तर मी, आमदार समाधान आवताडेंचा गौप्यस्फोट. पंढरपूर मंगळवेढ्याच्या पोटनिवडणुकीत आमदार भारत नाना भालके यांच्या पत्नी उमेदवार असत्या तर आपण निवडणूक लढवणार नव्हतो, असा गौप्यस्फोट पोटनिवडणुकीत विजयी झालेले भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी केला. राज्य सरकारकडून पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याला दोन हजार एकोणीसमध्ये अर्थसहाय्य मिळत नव्हते. त्यामुळे स्वर्गीय आमदार भारत नाना भालके हे निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्यावेळी त्यांनी मी उमेदवारी अर्जावर सही करत असताना मला तयारीत राहण्याच्या सूचना दिल्या होत्या. परंतु खासदार शरद पवार यांच्या सोलापूर दौऱ्यात त्यांना अर्थसहाय्य उपलब्ध झाले, त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली होती. पंढरपूर मंगळवेढ्याच्या पोटनिवडणुकीत आमदार भारत भालके यांच्या पत्नीची उमेदवारी असती तर आपण निवडणूक लढवणार नव्हतो. मात्र पक्षीय स्तरावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे निवडणूक लढवावी लागली. मात्र कमी काळात जास्तीचा निधी उपलब्ध करण्यात आपण यशस्वी ठरलो, असा दावाही त्यांनी यावेळी बोलताना केला.